गो. माजी गृहमंत्री तथा पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मजयंतीनिमित्त लोहा येथून ही एकता दौड काढण्यात आली होती. त्या एकता दौडचा या ठिकाणी सांगता झालेली आहे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे! सरदार वल्लभभाई पटेल यांचा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा. धन्यवाद सगळ्यांचे. आपण सगळे या दौडमध्ये सहभागी झाल्याबद्दल भारत सरकारच्या वतीने आणि पोलीस स्टेशन लोहाच्या वतीने, सन्माननीय या ठिकाणी PI Ailani साहेब यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.
आज आपण लोहा पोलीस ठाणे याच्या वतीने एकता दौडचे आयोजन केले होते. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त आपण ही दौड आयोजित केलेली होती. सर्व समाज घटकातील व्यक्तींनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच अशा कार्यक्रमातून आपल्या समाजातील एकतेचं दर्शन घडतं, त्यामुळं वारंवार आपण अशा दौड आयोजित करू. तसेच या दौडच्या निमित्ताने आपण जे वॉकिंग करतो किंवा रनिंग करतात, सकाळी उठतात, त्यांच्यासाठी मी आवाहन करतो की आपण सकाळी उठताना किंवा रनिंगला जाताना, वॉकिंगला जाताना कुठले मौल्यवान दागिने घेऊन जाऊ नये. त्याचबरोबर आपले मोबाईल वगैरे या वस्तू असतात, ते व्यवस्थित खालच्या खिशात ठेवाव्यात, कारण वारंवार आपल्याकडे काही चोरीच्या किंवा फसवणुकीच्या घटना होतात. काही लोकांना ते अशा पद्धतीने फसवतात की आपलं सोनं वगैरे, आम्ही पोलीस आहोत, सोनं काढून द्या, आणि त्यांच्या हातामध्ये खडे दिले जातात. ते एक ट्रिक असते. त्यामुळं सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की अशा पद्धतीचं कोणी काही बोलले तर आपण तात्काळ पोलिसांना फोन करावा, 112ला फोन करावं आणि पोलिसांना कळवावं, त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यावं. त्यांच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. कोणी सोन्याचे डुप्लिकेट बिस्किट दाखवतात आणि त्या बदल्यात तुमच्याकडचे अंगठ्या घेतात, तर या आमिषाला कुठल्याही बळी न पडता तात्काळ पोलिसांना कळवावं, 112ला कळवावं आणि आपला बचाव करावा आणि चोरांना पकडून द्यावं. धन्यवाद.
शिक्षक संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी समन्वयक म्हणून सर्व महाराष्ट्रातील नव्हे नव्हे तर सर्व भारतातील सर्व तरुण पिढींना, सर्व बुजुर्ग म्हाताऱ्या माणसांना, सर्वांना आवाहन करतो की आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक बिमाऱ्या होत आहेत. सगळ्यात जास्त हार्ट फेल, त्याचबरोबर अनेक व्याधी होत आहेत. त्या व्याधी कमी करण्यासाठी किंवा त्यापासून मुक्त होण्यासाठी आपण सर्वांनी सकाळी लवकर उठून फिरायला जाणं अत्यंत गरजेचं आहे. फिरल्यामुळे आपल्याला शुद्ध ऑक्सिजन किंवा O3 ozone मिळतो आणि त्यामुळे आपण दिवसभर तरतरीत आणि चांगलं राहू शकतो. त्यामुळे माझं आव्हान आहे शारीरिक शिक्षक संघटनेच्या वतीनं आणि पोलीस स्टेशन लोहाच्या वतीनं की आपण सर्वांनी दररोज सकाळी फिरायला जावं ही नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.